जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा प्रतापगडावर कोथळा बाहेर काढल्यानंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी झाडी झुडपात दबा धरून बसलेले नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे, इसाजी कंक, रामजी पांगेरांसारखे सरदार अफजल खानाच्या फौजेवर चौफेर तुटून पडले. अफजल खानाच्या सैन्याची दानादान उडाली. यावेळी 65 हत्ती, 4000 घोडे, 1200 उंट, 3 लाख रुपयाचे दागिने, 2000 कपड्याचे गठ्ठे आणि 7 लाख रुपये नगद मिळाले. तोफखाना, दारुगोळा, बंदुकी, शस्त्रास्त्रे, तंबू, माल वाहून नेण्यासाठीची जी जनावरं आहेत ती सर्व स्वराज्यामध्ये आली. त्यामुळे स्वराज्याच्या खजिन्यात भर पडली आणि शस्त्रास्त्रात देखील वाढ झाली. अफजल खानाचे जे सैनिक जखमी झाले होते आणि शरण आले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडे परत पाठवून दिले. आपल्या स्वराज्यातील ज्या मावळ्यांनी विशेष पराक्रम गाजवला त्या मावळ्यांचं कौतुक बक्षिसे देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. जे मावळे अपंग झाली, जखमी झाली, त्यांच्यावर औषध उपचार केला, त्यांना त्यांचं कौतुक केलं, त्यांना पैसे दिले आणि जी मावळे स्वराज्याच्या कामी आली तर त्या मावळ्यांच्या घरी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी सांत्वन केलं. त्यांचा मुलगा असेल तर त्यांना सैन्यात घेतलं, मुलगा नसेल तर त्या पत्नीसाठी अर्धी पगार सुरू केली. म्हणजे अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांची कुटुंबातील सदस्यांप्रमाणे काळजी करत होते, घेत होते.